जय महाराष्ट्र नमस्कार मी राजेश कदम शिवसेना प्रमुख डोंबिवली आपण बघत असाल आपण आलेलो आहे डब्ल्यू ट्वेंटी फाय डोंबिवली एमआयडीसीतली कंपनी आहे आणि आज एक दिवसभर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की पुन्हा एकदा पाऊस आल्यावर कंपनीने केमिकलचं पाणी नाल्यामध्ये सोडलेलं आहे बघा हा तो कलर आहे मला दिसत नसेल हा सगळा कलर आणि ही ती कंपनी आहे बाजूला एक नाला आहे पाणी लागल्यामुळे ला हा संपूर्ण कलर हा पाण्यात मिक्स होऊन है, तो तो एक गुलाबी हो कलर झालेला आहे बला हा गुलाबी कलर आहे हा स्पेशली प्रिंटिंगसाठी आणि लेदर इंडस्ट्रीसाठी वापरला जातो असं त्यांचं म्हणणं होतं जे मॅनेजर नालक भेटले त्यांचं इंडस्ट्री आणि मागे एक नाल आहे एक उजवीकडे नाल आहे आणि हेच हीच कंपनी होती ज्यातून हे संपूर्ण कलर मिश्रित पाणी हे नाल्यामध्ये जाताना दिसतंय कोणीतरी मागच्या सोसायटीमधून तिथे मागे रेसिडेन्शियल झोन आहे रेसिडेन्शियल एरियामधून त्यांच्या कंपाऊंड हॉलमधून काढलेला तो व्हिडिओ आहे आणि हेच ते कलरचं पाणी मागे सुद्धा आम्ही एक कंपनी होती फूड कलर बनवणारी डब्ल्यू समथिंग काहीतरी एमआयडीसी मधलीच पूर्ण शहरामध्ये हिरवा कलर पसरला होता हिरव्या गोण्या घेऊन जाणारे ट्रक हे गेल्यानंतर पाऊस पडला आणि संपूर्ण डोंबली शहरामध्ये हिरवं वातावरण तयार झालं आणि हिरवा पाऊस पडला हिरवा पाऊस पडला असं झालं होतं परंतु हे कलर असता तो फूड कलर होता आणि हा कलर इंडस्ट्रीसाठी म्हणजे लेदर इंडस्ट्री प्रिंटिंग इंडस्ट्रीसाठी वापरला जाणारा हा कलर आहे आणि हा कलर पाणी इथे भरल्यामुळे हा संपूर्ण या इंडस्ट्रीमध्ये असलेला कलर या कंपनीमध्ये असलेला कलर हे बघा हे त्यांनी बंद केला होता त्यांच्या इथे सीई टी प्लांट आहे तो सीईटीपी प्लांट पण आहे तो संपूर्ण गुलाबी झालेला आहे जो कलर मगाशी व्हिडिओमध्ये व्हायरल झाला तोच कलर आहे इथे आणि हीच ती कंपनी आहे परंतु असं कुठलाही केमिकल आम्ही त्यांना विचारलं आम्ही त्यांना जाब विचारलं हे केमिकल हॅझाडे केमिकल आहे का त्यांचं म्हणणं नाही आहे जे काही आहे ते एम आय डी सी आणि पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ते तपासून घेतीलच परंतु आमचा एक प्रयत्न आहे की त्या अशा कंपन्या ज्यांचं पाणी डायरेक्ट नाल्यामध्ये जातं त्यांना शोधून काढण्याचा मी आणि माझे मित्र सागर झेरे युवा सेनेचे डोंगरी प्रमुख आम्ही दुपारपासून ही कंपनी शोधत होतो आणि आम्हाला शर्ते शेवटी ही कंपनी सापडली परंतु तुम्ही बरेच असाल ही बी कंपनी